श्री स्वामी समर्थ. आपण दान कोणाला करायचं आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. आपण काय करतो, आपल्या घरामध्ये येणारे जे सर्वंट्स असतात, नोकर असतात किंवा आपल्याला कामामध्ये मदत करणारी जी लोकं असतात त्यांना आपण आपल्याला जे काही वस्तू सांगितलेल्या असतात, भटजींनी म्हणा किंवा पुजाऱ्यांनी जे काही वस्तू सांगितलेल्या असतात दान करण्यासाठी, ते वस्तू आपण त्या लोकांना दान म्हणून देतो. पण हे खरंच दान आपल्याला लाभतं का? तर तसं नाही आहे. हे दान आपल्याला लाभत नाही. दान कोणाला करायचं? दान जे खरंच ज्यांना गरज आहे, शिवाय आपण ज्यांना ओळखत नाही अशा व्यक्तींना जर तुम्ही दान केला तर त्या दानाचं पुण्य आपल्याला नक्की लाभतं. म्हणून शक्य असल्यास दान हे आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो, जी अनोळखी व्यक्ती मिळते किंवा एखाद्याला जेवायला नसेल, अन्न पुरेसं मिळत नसेल, त्या व्यक्तीला जर तुम्ही दानधर्म केला त्या दानाचं पुण्य तुम्हाला दुप्पट स्वरूपात मिळतं. म्हणून शक्यतो असल्यास दानधर्म हे अनोळखी व्यक्तीला करावं. नक्की ह्या गोष्टी तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये अवलंबा. श्री स्वामी समर्थ.